शेतकरी बांधवांनो, आता हे जे काही पाहतोय आपण हा सगळा पोंगा मेलेला आहे आणि फार्म मॅनेजर आहे तिथं. आता इथं कोराजनची आळवणी करून किती दिवस झाले?
कमीत कमी 60 दिवस प्लस झाले, 2 महिने.
म्हणजे 2 महिन्याचा कालावधी झाला आहे. आता हा परत मी व्हिडिओ का काढतोय, बरेच शेतकरी आता समजा 2 महिन्यापूर्वीची ट्रीटमेंट केली आणि शांत बसत असतील तर थोडंसं निरीक्षण घ्या, निरीक्षण घेऊन पुढचे निर्णय घ्या. आता आम्ही इथं दाखवेन की ह्या प्लॉटमध्ये इथं बघा, हे का ही जी दिसायली ना आळी, ह्याला थोडंसं हे करा.
पोत आहे ना ती एक. एक दुसरं. हा, असलं.
ओके, हे करा,
ते पावडर ना
नाही नाही, दुसरं एक आहे.
थांबा थांबा एक मिनिट.
हे दाखव.
ओके, हे का ही जी आळी आहे शेतकरी बांधवांनो, तर ही खोडकिडीची आळी आहे. आणि जर बघितलं तर निरीक्षण जर आपण घेतले तर पोंगे किती मेलेले दिसायले तिथं. ही 1 2 3 4, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर का इथं ही हा पोंगा मेलेलाच आहे, हा पोंगा इथं मेलेलाच आहे, हा पोंगा इथं मेलेलाच आहे. हो का, इथं हे सुद्धा पोंगा जो आहे तो हा मेलेलाच आहे. पुढं सुद्धा बघा इथं, हो का, हा जो काही पोंगा आहे हा सुद्धा मेला आहे, हा पोंगा सुद्धा मेलेला आहे. म्हणजे सांगायचा उद्देश की पोंगेमरीचं प्रमाण आपल्याकडं वाढायलेलं आहे आणि मग एकरी ऊसांची जी काही संख्या आहे आपली तर ते कमी होण्याची शक्यता असते. त्या अनुषंगानं जे आहे ते आपण व्यवस्थापनाच्या उपाययोजना जे आहे ते लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये तुम्ही कोराजनची फवारणी करू शकता, 15 लिटर पंपाला 8 मिली
नदीचं पाणी नाही का आलं?
नदीची मोटर वाढली, मोटरी जळाल्यात.
याप्रमाणे, किंवा 200 लिटर पाण्यामध्ये एक किमान 100 मिली जे आहे ते आपण
ते 2 दिवसांनी म्हणून त्याच्यामुळे तर प्रेशर येत नव्हतं.
हे कोराजन घ्यावं. 150 मिली तर रिकमेंडेशन आहे एकरी, तर ते टाकावं आणि व्यवस्थित ठिबकच्या साह्यानं जे आहे ते आळवणी
असं पण बंदच झालं.
रात्री लाईटच नव्हती, त्याच्यामुळे उघडली नाही, काय करायचं.
ह्याची जरी केली तरी चालते. किंवा खतामध्ये टाकायचं असेल तर फर्टेरा किंवा विस्तारा नावाने येतं किंवा
लाईट नव्हती का झाली?
नाही, रात्री तिथे फुटला होता.
स्नायपर नावाने येतं आहे, किमान 5 किलो जे आहे ते आपण टाकणं गरजेचं आहे.
नाही, परवा दिवशी होती.
पण सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो, दोन गोष्टी आहे ह्याच्यामध्ये. ह्या किडीचं व्यवस्थापन आपण <clears throat> सर्व शेतकऱ्यांनी मिळून जर एकत्रित येऊन जर ह्या किडीचे जे काही पतंग असतात ना, म्हणजे नर पतंग, तर ते व्यवस्थापन ते पकडण्यासाठी जर आपण कामगंध सापळे जर सगळ्यांनी जर लावले तर ही अशी जी काही होणारी पोंगेमर आहे तर ते आपण रोखू शकतो. आता EWS न म्हणजे early shoot borer ESW नावानं जी काही येणारा जो काही हा आहे ल्यूर आहे, तर त्याच्या आता हे भेटायलेले आहेत, ल्यूर्स भेटायलेत, कामगंध सापळे भेटायलेत, तर त्याचा आपण ह्याच्यात वापर करू शकतो.